अर्धा तास लक्षात घ्या, लिहून घेऊ शकता बरं का. प्रत्येकाला झोपण्यापूर्वी अर्धा तास अगोदर, कमीत कमी अर्धा तास अगोदर हा मोबाईल आपल्यापासून दूर ठेवणे. येस, सर्वांनी लक्षात घ्या, मोबाईल दूर ठेवणे, त्याचा माइंड इफेक्ट होतो आपल्या बॉडीवरती. त्यानंतर तुमची झोप ही किती झाली पाहिजे? 6, मिनिमम 6 तास, मॅक्सिमम 8 तास. ही कधीची? रात्रीची, या लक्षात घ्या. ओके. त्यानंतर झोपेतून उठल्या उठल्या, झोपेतनं उठल्या उठल्या पहिलं काम करायचंय आपल्याला 2 चमचे, जर तुम्हाला हीटचा किंवा पाईलचा प्रॉब्लेम नसेल तर 2 चमचे गरम पाण्यामध्ये अफ्रेश टाकून सकाळी सकाळी पहिलं उठल्या उठल्या ते घ्यायचंय. ओके. आणि जर पाईलचा किंवा हीटचा प्रॉब्लेम असेल तर नॉर्मल कोमट पाण्यामध्ये 1 चमचा टाकून, 1 ते 1.5 चमचा टाकून, ज्यांना पाईलचा प्रॉब्लेम असेल त्यांनी थोडं फ्लेवर तुमच्या वेलनेस कोचला विचारा, तुम्हाला ते सांगते. येस, स्पेशली लेमन्स वगैरे त्यासाठी गरजेचे आहे. तर ते आपण हे करूया. येस, सकाळी उठल्यावर अफ्रेश घेणे, त्यानंतर तुमचं फ्रेश व्हायचं, येस, वॉशरूम वगैरे जाऊन येण्यावर बाकी सर्व. त्यानंतर परत गरम अफ्रेश करून ठेवायचं तुमचं, 1 1.5 2 ग्लास काय जे असेल ते 2 चमचे टाकून परत करून ठेवा. एक्झरसाइज स्टार्ट केली की तुम्हाला अधूनमधून अफ्रेश घेत राहायचंय कंटिन्यू. ज्यावेळेस बऱ्याच वेळेस काय होतं की घशाला कोरड येते आणि आपल्याला थकवा जाणवतो, तर थकवा जाणवू नये यासाठी तुम्हाला अफ्रेश किंवा काही जणांना फार जर जाणवत असेल तर तुम्ही 24 हायड्रेट सुद्धा यूज करू शकता. हे काही एक्स्ट्रा प्रॉडक्ट सांगेल, ज्यांच्याकडे असेल ते यूज करा, नसेल तर काही हरकत नाही. ओके, कारण आपल्या ऑर्डरमध्ये आपण 2 बेसिक किट सांगितलेलं आहे मिनिमम, मॅक्सिमम तुम्ही काही टाकू शकता. येस, तर हे झालं. वर्कआउट 1 तास तुम्हाला करायचंय. वर्कआउटमध्ये लक्षात घ्या 3 गोष्टी महत्वाच्या आहे. सर्वात अगोदर तुमचं वॉर्मअप हे झालंच पाहिजे प्रत्येकाचं. येस, त्यानंतर तुमचं फुल बॉडी वर्कआउट ते पण झालंच पाहिजे, आणि आफ्टर that relaxation. या 3 गोष्टी. आणि त्यानंतर महत्वाचं एक, प्रत्येकानं 21 डेज मधल्या सहभागी पार्टिसिपेटना रिझल्ट ऐकणं क्रमप्राप्त आहे. त्याची पण नोंद गणेश सर हे कायम करणार आहे. रिझल्ट ऐकणं 21 डेज मधले प्रत्येक जण रिझल्ट ऐकेल. दोन्ही बॅचचे ऐकता आले तर दोन्ही बॅचचे ऐकेल, कारण आपल्या माइंडमध्ये एक हॅपी हार्मोन्स असतात. ज्यावेळेस आपण लोकांचे रिझल्ट ऐकतो त्यावेळेस कदाचित आपल्या बॉडीला पण तो विश्वास असतो आणि मग आपल्याला ती बॉडी रिस्पॉन्ड करते तसं. त्यामुळे रिझल्ट ऐकणं गरजेचं आहे. येस, त्यानंतर जो वर्कआउट झाल्या झाल्या ते तुमचा शेक, याच्या दरम्यान तुम्हाला एक 15 मिनिटाच्या आत तुम्हाला शेक घ्यायचा आहे. शेकचं प्रमाण सांगतोय तुम्हाला, 3 फॉर्म्युला 1, 2 प्रोटीन आणि 2 शेकमेट. येस, याचा शेक बनवा आणि तो शेक घ्यायचा आहे. त्यानंतर शेक घेतल्यानंतर अर्ध्या तासांनी तुम्हाला फुल पाणी घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही शक्य पॉसिबल आहे ते तुम्ही पाणी प्यायचं आहे. येस, नोंद करायची जिथं तुम्ही शेक घेतलाय त्याच्यात तुम्ही गॅप ठेवायचा आहे जास्तीत जास्त 4 तासाचा कमीत कमी, आणि त्या 4 तासानंतर जेवण करायचं. परंतु जेवणापूर्वी एक अर्धा तास तुम्ही एखादं सलाड घेऊ शकता किंवा पोटभर पाणी पिऊन घ्यायचं आहे. येस, दुपारचं जेवण करायचंय. दुपारच्या जेवणामध्ये काय असावं तेच सांगणार मी, काय नसावं जे सांगितलं ते धरायचं, बाकीचं तुम्ही घेऊ नका. सर्वात महत्वाचं, तुमची जर भाकरी असेल तर व्हेरी गुड, बाजरी ज्वारी घेऊ शकता. नसेल तर विदाऊट ऑइल चपाती, येस, त्यामध्ये पण फायबरचं म्हणजे त्याचं प्रमाण जास्त चाळून घेऊ नका, ती चपाती असेल. 40% तुमच्या आहारामध्ये सलाड असेल. त्यानंतर तुम्हाला भाजी घ्यायची आहे, भाजीमध्ये तुमचं वरण असू द्या, एक वरण घ्या किंवा भाजी घ्या. भाजीमध्ये बटाटा नको, येस, भात नको, आणि या प्रकारे तुम्ही बाकी मग भाज्या घेऊ शकता. तुम्ही गोबी घेऊ शकता, पालक घेऊ शकता, येस, मुगाची डाळ वगैरे ते घेऊ शकता दुपारच्या जेवणामध्ये. तर हे झालं दुपारचं जेवण. 40% तुमचं सलाड असेल आणि 60% तुमचं काय असेल, जेवणाचं प्रमाण असेल. जेवण शांततेनं करायचंय. त्यानंतर अगोदर मी फॉर्म्युला 2चं नंतर सांगतोय. हे झालं दुपारचं जेवण. दुपारच्या जेवणानंतर अर्ध्या पाऊण तास ना परत एकदा आफ्रेश घ्यायचंय. येस, सकाळच्या ब्रेकमध्ये जर तुम्हाला वाटलं आफ्रेश घ्यायचं तुम्ही घेऊ शकता, 1 स्कूप 2 स्कूप. जेवणानंतर मात्र प्रत्येकाने घ्या, तुमचं डायजेशन व्यवस्थित. त्यानंतर दुपारच्या जेवणानंतर सायंकाळ जर भूक वाट तर मे बी एखादं फ्रूट खाऊ शकता. फ्रूटमध्ये फक्त केळी घ्यायची नाहीये, सीताफळ घ्यायचं नाहीये, चिकू घ्यायचं नाहीये, अंगूर घ्यायचं नाहीये. ओके, हे फळं घ्यायचे नाही. याच्या व्यतिरिक्त तुम्ही पपई, पेरू घेऊ शकता, त्यानंतर डाळिंब घेऊ शकता, सफरचंद घेऊ शकता. येस, हे घेऊ शकता. काकडी, गाजर, टोमॅटो, टरबूज, खरबूज भरपूर प्रमाणात खाऊ शकता. ओके, हे मधल्या गॅपमध्ये. आता सायंकाळची बॅच करत असाल तर वर्कआउट पूर्वी परत एकदा फ्रेश सेम घ्यायचंय. वर्कआउट करत असेल तर व्हेरी गुड, नसेल करत तर तरी व्हेरी गुड. आणि इकडं आपल्याला महत्वाचं डाएट आहे. सायंकाळी रात्री तुम्हाला झोपण्याच्या अगोदर शेक बनवून घ्यायचा आहे. येस, तुमचं वजन हे 70 प्लस जर असेल तर सेम सकाळच्या सारखा शेक घ्यायचा आहे, 3-2-2. ओके, अर्धा ते 1 तास अगोदर तुम्ही घेऊ शकता. येस, हे झालं तुमचं स्केड्यूल. आता फॉर्म्युला 2 जे घेत असेल, जे यूज करत असेल त्यांनी 3 टाइम फॉर्म्युला 2 घ्यायचा आहे. मल्टीव्हिटॅमिन, येस, सेल्युलॉस आणि ऍक्टिव्हेटेड फायबर टॅबलेट, हे तीनचं कॉम्बो आपण सांगितलेलं आहे, परंतु सांगितलेलं नाहीये, पण शक्यतो हा ठेवतो. परंतु जर सेल ऍक्टिव्हेटर यामध्ये ऍड करत असेल तर तो 2 टाइम घेणे. या बाकीच्या तिन्ही टॅबलेट आपल्याला 3 टाइम यूज करायचे आहे, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. येस, येस, त्याचा फायदा असा होतो की फॉर्म्युला 2 स्पेशली लक्षात घ्या, फॉर्म्युला 2 मध्ये मल्टीव्हिटॅमिन टॅबलेट जे आहे आपले व्हिटॅमिनची पूर्तता करते, आपली स्किन मध्ये डलनेसपणा येऊ देत नाहीये. आणि 18 प्रकारचे जे एसेन्शियल व्हिटॅमिन्स आहे, मायक्रोन्यूट्रियन आपण ज्याला म्हणतो, जे की आपण आपल्या बॉडीला गरजेचे असतात, ते मायक्रोन्यूट्रियन आपल्याला भेटतात. त्यानंतर दुसरं सेल्युलॉस आहे. येस, सेल्युलॉस आपल्या पोटाच्या आजूबाजूची जी चरबी आहे, जे सेल्युलाइट फॅट आहे, जे गाळाच्या स्वरूपात, चिकट स्वरूपात आपल्या शरीरात साचलेली असते, तर ते आपल्या जो गाळ आहे त्याच्यामध्ये जसं पाणी मिक्स केल्यानंतर ते गाळ आपण बाहेर काढू शकतो, तसा याच्यामध्ये सेल्युलॉस मध्ये ती कॅपॅसिटी आहे आणि ते फॅट लूज करण्याचा प्रयत्न करतं आणि आपले फॅट बर्न होते. इंचेस मध्ये बॉडी कमी होण्याचं काम सेल्युलॉस करते. त्यानंतर फायबर, ऍक्टिव्हेटेड फायबर टॅबलेट, आपल्या शरीराला तंतुमय पदार्थाची गरज असते आणि हे तंतुमय पदार्थ डेली आपल्याला लागतात 25 ग्रॅम फायबर. ओके, 25 ग्रॅम निव्वळ फायबर, नाही तर म्हणसाल तुम्ही 25 ग्रॅम काकडी म्हणजे एवढे खायचं, काकडी म्हणजे संपूर्ण फायबर नाहीये, त्यातलं फायबर जर 25 ग्रॅम फायबर करायचं तर इतक्या काकड्या आपल्याला घ्यावं लागतं. मग आपल्याला 25 ग्रॅम दिवसभराची जी नीड आहे त्या 3 टॅबलेट मधनं बऱ्यापैकी आपलं कव्हर अप होईल. आणि फायबर म्हणजे आपल्या शरीराचे मल बांधणे, आपल्या शरीराला हंगर कंट्रोल करणे, भूक जी लागते ना आपल्याला, ती भूक कंट्रोल करण्याचं काम करतं आणि स्पेशली तुमचे फॅट लॉस करण्यामध्ये सुद्धा ते मदत करतं. परत एकदा सांगतो, या तीनही टॅबलेट कुठलंही मेडिसिन नाहीये, ते आहे तुमचं प्रॉपरली न्यूट्रिशन. येस, हे तीनही फॉर्म्युला 2च्या टॅबलेट घेऊ शकता. ज्याला वाटतं आपल्याला, आता बरेचसे सुपर कोच असते की किंवा बरेचसे जुने पण वेट लॉस करणारे असते, ज्यांना वाटतं आपल्या स्किन मध्ये डलनेस पण आलेला आहे, तुमच्या सेल ऍक्टिव्ह करायचे आहे, तुमची स्किन टाईट करायची, अँटी एजिंग वाटू द्यायचं असेल तर तुम्ही सेल ऍक्टिव्हेटर ह्या टॅबलेट यूज करायचे. या यूज करू शकता, कंपल्शन नाही, परंतु ज्याला स्पर्धेत भाग घ्यायचा आहे ते यूज करा. तर हे तुमचं फॉर्म्युला 2चं असेल. फॉर्म्युला 1चं सांगितलं मी, म्हणजे 3 टाइम शेक तुमचा सांगितला. आता तुम्ही बघा, सरांनी सांगितल्या पद्धतीने गोड 100% बंद करा, तुम्हाला काहीही होणार नाही. येस, संध्याकाळी भाकरी, पोळी, मटकी फिटकी सर्व बंद, फक्त शेक. येस, त्याचे फोटो, तिन्हीचे फोटो तुमचे सकाळ शेक, दुपारचा जेवणाचा ताटाचा फोटो आणि सायंकाळचा शेक, याचा जो कॅमेरा डाउनलोड केलाय ना, त्याच कॅमेऱ्यातले फोटो तुमचे तिथं डेट अँड टाइम आले पाहिजे. एखाद्या वेळेस कोणाचाही फोटो काढून कुठं कोणी डबल टाकतं किंवा एकदा काय एक दिवस काढला तो तोच फोटो परत परत तिथं पेस्ट करतो. तुम्ही जिथं असाल, जसे असाल तसा फोटो टाका, परंतु तो फोटो टाका, कारण ते तुम्हालाच मोटिवेट भेटणार आहे. हेच फोटो टाकणं कंपल्शन आहे, त्यामुळं आपले तिन्ही टायमिंगचे तुमचे फोटो असतील शेकचे याचे येस. आणि बघा तुम्हाला सांगितलं गोड अजिबात नाही, चहा बंद, मैद्याचे पदार्थ टोटल बंद असतील तुमचे, केळी घ्यायची नाहीये, भात घ्यायचा नाही, बटाटा घ्यायचा नाही, नॉन व्हेज रेड मीट घ्यायचं नाही. मग तुम्हाला जर वाटलं ना तुम्ही एग व्हाईट घेऊ शकता किंवा बॉईल चिकन घेऊ शकता. बॉईल म्हणतोय मी, चिकन म्हटल्यावर ते सुरू आहे, परंतु ते पण विचार करा. किंवा पनीर सुद्धा तुम्ही जर प्रोटीनची तुम्हाला रिक्वायरमेंट तशी तर आपल्या इकडं आपल्या यातनं कम्प्लीट प्रोटीन आपल्याला भेटणार आहे, ज्यामधनं अमायनो ऍसिडची पूर्तता सुद्धा चांगल्या प्रकारे तुमची होईल. तर आणि याच्यामध्ये जसं गणेश सरांनी सांगितलं, कुणाला जर इश्यू असेल काही, तुमच्या टॅबलेट वगैरे चालू असतील ना, तर मनाने तुम्ही डॉक्टर होऊ नका, कारण आपण कुठलंही मेडिसिन तुम्हाला देत नाहीये, फक्त जेवण देतोय, त्याच्यामुळे याचं कुठलंही पथ्य नाहीये. तुम्ही ज्या पण टॅबलेट असेल, तुमचं शुगर असेल, बीपी असेल, त्या टॅबलेट कंटिन्यू करा. जसं तुम्हाला जे फायदे होतील नंतर हळूहळू, तर तुम्ही तुमच्या डॉक्टर सोबत सल्ला घेऊन त्यांच्यासोबत चेकअप करून तुम्ही तुमच्या, त्यांनी जर सांगितलं तुमच्या टॅबलेट कमी करायच्या तर मे बी ते करू शकता. मनानं कोणीही डॉक्टर होऊ नका, तुमचे डॉक्टर, कारण डॉक्टर देव असतात आणि ते तुमच्यासाठी योग्य आहे. येस, सो हे महत्वाचा मुद्दा आहे जे गणेश सरांनी सांगितलं स्पेशली. याच्या व्यतिरिक्त तुम्ही ज्याही टॅबलेट कोणाच्या वुमेन चॉईस वगैरे चालू असेल तर बिंदास चालू द्या, काही प्रॉब्लेम नाही आहे. लेडीजला पीसीओडीचा प्रॉब्लेम असेल ते पण चालू द्या. पण एक गोष्ट महत्वाची आहे, तुमच्या शरीराचं वजन किती आहे, 20, त्याला 20 ना भागायचं. येस, जर समजा एखाद्याचं वजन 100 किलो आहे, त्याला 20 ना भागितल्यावर उत्तर येतं 5. किंवा एखाद्याचं समजा 83 आहे, त्याला जर 20 ना भागलं तर उत्तर येतं 4 पॉईंट समथिंग. तर लक्षात घ्या, एक म्हणजे 20 किलोला 1 लिटर पाणी तुम्हाला अनिवार्य आहे पिण्या, यासाठी तुम्हाला वेट लॉस साठी चांगला फायदा होईल. सो पाणी जास्तीत जास्त प्रमाणात घ्या, परंतु एकदाच पाणी पिऊ नका, तुमच्या किडनीला लोड येईल. आणि विशेषतः रात्रीच जास्त पाणी घेऊ नका, नाही तर सरांनी सांगितलं पाणी घ्यायचं आणि रात्रीच खूप पाणी पण पिऊ नका, दिवसभर पाणी प्या. आपण पाण्याचं प्रमाण जास्त घ्या, कारण तुमची जी फॅट आहे ना ते लूज करण्यामध्ये वॉटर सुद्धा मदत करणार आहे, पाणी सुद्धा मदत करणार आहे. यस सर, हे डाएट जर कोणी लिहिलं असेल व्यवस्थित तर तुम्ही व्यवस्थित ते आपल्या ग्रुपला टाका, जेणेकरून काही आपले जे बंधू असतील ते जॉईन नाहीये काही कारणास्तव, कारण नवीन बरीचशी मंडळी फर्स्ट टाइम आहे, तर त्यांना सुद्धा डेफिनेटली फायदा होईल. तर नक्कीच हे डाएट होतं. आफ्रेश तुम्ही किती वेळेस घेऊ शकता, परत एकदा सांगतो, आफ्रेश पाईलचा जर प्रॉब्लेम असेल तर नॉर्मल वॉटर किंवा याच्यामध्ये घ्या. येस, कोणाला थायरॉइडचा प्रॉब्लेम, आता हे लोकांना आलेल्या रिझल्ट वरून या. कोणाला थायरॉइडचा प्रॉब्लेम असेल तर जिंजरचा अप्रोच घ्या. वेलनेस कोचला भांडू नका तुमच्या, कारण तुम्ही सांगितलेलं नाहीये, नाही तर म्हणसान सरांनी सांगितलं आम्हाला जिंजरचं तुम्ही दिलं वेगळंच अप्रोच, असं करू नका. त्यांना विनंती करा, त्यांच्याकडून मागून घ्या, कारण ते तुमचे वेलनेस कोच आहे, तुमची काळजी घेणार आहे प्रत्येकाची. येस, तर आणखी मला वाटतं फर्स्ट टाइम किती जण आहे बरं इकडं फर्स्ट टाइम जॉईन झाले की अशा चॅलेंजमध्ये जॉईन झाले किंवा नवीन आहे? जर तुम्ही कपल ना असाल तर कपलना वर्कआउट करा, खूप भारी वजन कमी होतं बरं का कपलना. आणि नसल तर कुठेतरी ग्रुपना वर्कआउट करा. तुम्हाला जर वजन कमी करायचं ना, ग्रुपना वर्कआउट करा. आणि हे 21 दिवसाच्या दरम्यान आणखी माहिती आहे तुम्हाला, देव पाटील सर नसतील तर सांगतो, देव तुम्हाला आशीर्वाद देणार आहे वजन कमी करण्यासाठी. फक्त 21 दिवसामध्ये तुम्हाला 5 लोकांना मदत जर करता आली ना प्रत्येकाला, तर आणखी वजन होईल तुमचं, तुमचे वेलनेस कोच भारी खुश होतील. आणि बघा म्हणजे काय होतं माहितीये का, मदत करायची असते माहितीये का, त्याच्यात आमचा स्वार्थ नाहीये. तुम्हाला जिद्द लागते का आपल्याला कुणीतरी पाहणार आहे आणि मला वजन कमी करायचं आहे, अरे मी त्याचा वेलनेस कोच होणार आहे. ते करायचं नाही करायचं ते नंतरचा विषय, परंतु तुम्ही सांगू शकता फक्त, बाकी काहीच सांगू नका. न्यूट्रिशन घ्यावं लागतं वगैरे काही नाही, तुमचे कोच पाहून घेतील ते. फक्त काम करा की तुम्ही मिनिमम 5 लोकांना सांगू शकता 21 दिवसामध्ये, तुमचा एक्सपिरियन्स रोजचा शेअर करा. पुन्हा दुसरं एक स्ट्रिक्टली सूचना आहे, घरात कोणाच्या जर वजनाचा काटा असेल तर 21 दिवस त्या काट्याला एका पिशवीत बांधा आणि अजिबात त्याच्यावरती वजन करायचं नाही, अजिबात नाही. ते कुठेतरी ठेवून द्या, बरोबर 21 दिवसानंतर वजन करा. का करायचं नाही माहिती का? कारण तुम्हाला तुमचा माइंडसेट त्या काट्यासारखा होतो. कारण आता माहिती का, सर्वात जास्त टोचणारा जर न टोचता मनाला लागणारा काटा कोणता असेल तर तो वजन काटा आहे. आणि त्याच्यामुळं एकच काम करा की त्याला बाजूला ठेवा आणि आनंदी राहा, खूप आनंदी राहा. छानपैकी तुम्हाला आवडीचे एखादे सॉन्ग ऐका. त्यानंतर आपल्या वर्कआउटमध्ये तर खूप भारी मजा आहे, फुल धमाल असते. सकाळच्या बॅचला डान्स वेगवेगळ्या माध्यमातून करतात तुम्ही. म्हणजे हे सांगण्याचा अर्थ असा आहे की तुमच्याकडं माइंड सेटमध्ये एक हॅपी हार्मोन्स असतात, ते तुम्हाला वेट लॉस साठी मदत करतात. या सर्व गोष्टी मिळून येतात ना. तुम्ही कोणाला सांगणं असेल, जोडीनं वर्कआउट करणं असेल, ग्रुपनं वर्कआउट करणं असेल, शेकचे फोटो तुम्ही शेअर करणं असेल, तुमचं डाएट म्हणजे ताटाचा फोटो शेअर करणं असेल, या सर्व गोष्टीमुळे तुमचं वजन कमी होतं. माझं जे